Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळेकरांना खंडित वीज पुरवठ्याचा त्रास. वीज कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक हैराण. शिवसेनेने केले मोबाईल टॉर्च पेटवून अनोखे आंदोलन. धुळ्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होणे हे आता नेहमीचेच झाले. 4-4 तास वीज गायब होते. वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात संपर्क साधला असता त्यांचे फोन बंद असतात. अपवादाने फोन उचललाच तर संबंधित कर्मचारी अतिशय उर्मटपणे उत्तर देतात. यामुळे धुळेकर जनता हैराण झाले असून विशेषतः सण उत्सवात वीज पुरवठा बंद करण्याचे प्रमाण वाढले. यामुळे शिंदे गट शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात आज आक्रमक होऊन आंदोलन करण्यात आले. साक्री रोडलगत असलेल्या वीज कंपनीच्या कार्यालयातील सर्व लाईटा बंद करून शिवसैनिकांनी मोबाईल टॉर्च लावत जोरदार घोषणाबाजी केली. खंडित वीज पुरवठा आणि वाढीव वीज बिल यात सुधारणा करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. 2 दिवसात याबाबत कार्यवाही न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी दिला.
आज धुळे जिल्हा शिवसेना, धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीचं महावितरणचं जे कार्यालय साक्री रोडचं, इथे आम्ही धुळेकर नागरिकांच्या वतीने तक्रारी करायला आलेलो आहे. एक आगळं वेगळं आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. करा आपल्याला यांनी दिलेल्या का वेळेमध्ये 2 दिवसाची यांनी वेळ घेतली, 2 दिवसामध्ये यांच्यात सुधारणा झाली नाही तर एकदम या महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी असलेलं आंदोलन शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल. साहेबांनी देखील ते सगळं मान्य केलेलं आहे. वैरागडे साहेब जे अधीक्षक अभियंता आहे त्यांनी मोबाईल हँडफ्री करून आम्हाला इथे ते जरी आज हजर नसले, ते रजेवर असले तरी त्यांनी सगळ्या गोष्टी मान्य करून लवकरात लवकर 2 दिवसात सुधारणा करण्याचा शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आज इथून या आंदोलनाचा समारोप करून निघून जातोय, परंतु 2 दिवसात झालं नाही तर याचे परिणाम यांना भोगावे लागतील. ही शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा समजा.
शिवसैनिकांनी केलेल्या या अनोख्या आंदोलनामुळे वीज वितरण कंपनीतील कर्मचाऱ्यांची चांगलीच तारंबळ उडाली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.